बारामती तालुक्यातील माळेगाव साखर कारखान्याची रिकव्हरी कमी असूनही 3636 रुपये दर देतो. मात्र आपल्या तालुक्यातील ऊसाची रिकव्हरी जास्त असूनही येथील विद्यमान आमदारांचे कारखाने का जादा दर देऊ शकत नाहीत? ऊस दराच्या बाबतीत या तालुक्यात कोण अडवणूक करतोय? इतर कारखान्यांना कोण दर देऊ शकत नाही? त्याचा विचार आता शेतकऱ्यांनी करायला हवा. हे थांबवायचं असेल तर आमदारांच्या छत्रछायेखाली तुमचे आर्थिक शोषण करणाऱ्या या निवडणुकीत परिवर्तन घडवून धडा शिकवा, असं आवाहन इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार निशिकांत भोसले पाटील यांनी केलं. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील रेठरे हरणाक्ष येथे प्रचार सभेदरम्यान ते बोलत होते. यावेळी आमदार सदाभाऊ खोत, गौरव नायकवडी, केदार पाटील, निवास पाटील, सागर मलगुंडे, धैर्यशील मोरे, गणपतराव मोरे, पोपट पवार, शरद अवसरे, वीरेंद्र राजमाने, विनायक देशपांडे, उमेश कोळेकर यांची प्रमुख उपस्थिती होती.